स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा Moretainसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
नमस्कार मंडळी, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ खा आणि गोड गोड बोला. चला तर मग आता आपण आज तिळाचे लाडू बनवणार आहे, तर त्याचे साहित्य आपण पाहून घेऊ. हे एक वाटी गूळ घेतलेला आहे, एक वाटी तीळ आणि शेंगदाणे. आता आपण आधी शेंगदाणे भाजून घेणार आहे. शेंगदाणे ना आधी ना फुल गॅसवर कढई गरम करून घेतले. आता थोडं कमी गॅसवर ना चांगले खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे त्याचे साल चांगले निघते आणि खायला पण असे भाजले ना छान लागत आहेत. खरपूस भाजल्यावर खमंग लागत आहे. हे पाहता छान आपले शेंगदाणे भाजलेले, एक चांगले भाजले ना तर आपोआप लगेच टरफल निघायला सुरुवात होते. आता आपण शेंगदाणे काढून घेऊ. आता आपण तीळ भाजून घेणार आहे. तीळ पण असेच कमी गॅसवर छान असं चटचट होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. आणि असे तीळ ना हे असे गावरान वापरायचे, पांढरे नाही वापरायचे, छान लाडू लागते याचे. आता आपण शेंगदाण्यासारखंच कमी गॅसवर भाजून घेऊ. हे पाहता तीळ आपले एकदम खमंग भाजले. जास्त आपल्याला करपायचे नाही, म्हणजे काय होते मग लाडू ना करपट लागू शकते. तर असे कमी गॅसवर असेच भाजायचे छान. आता गॅस बंद करून याला आपण थंड करून घेऊ. आता आपण थोडंसं तूप टाकून गुळाला वितळायला ठेवणार आहे. थोडंसं तूप टाकू, तुपाला वितळून मग गूळ टाकू आपण. तूप नाही टाकलं तरी चालतंय, असं बी आपलं गूळ वितळतो, पण थोडंसं टाकायचं. तुपाने बी चांगली चव येते मग लाडूला. आता आपण गूळ घेऊन घेतलेला आहे, तो टाकून देऊ. आता गूळ आपला वितळलाय. आता आपण याचा पाक करणार आहे. तुम्ही खडे न टाकताना खिसूनही टाकला तरी होतंय, म्हणजे लवकर आपलं पाक तयार होतो. आता हे वितळायला थोडा वेळ लागतोय, नंतर पाक तयार होतो, त्याच्यामुळं खिसून टाकायचा गूळ. मी आता असेच खडे टाकलेले आहेत, पण आपला गूळ वितळलाय. आता आपण पाक तयार करणार आहे. थोडासा वेळ लागतो कमी गॅसवर.
हे पहा, आता आपला चासणी तयार होऊ लागलेली, अजून झालेली नाही. झाल्यानंतर मी तुम्हाला चासणी कशी म्हणजे कशी लागते लाडूला ती दाखवणार आहे. आपल्याला जास्त कडक पण नाही लाडू बनवायचे आणि एकदम नरम पण नाही, असे मीडियम असे खुसखुशीत लागले पाहिजे अशी आपल्याला चासणी करायची. चासणी आपली होत आलेली आहे. अजून एक थोडंसं आपण याला असं हलवून घेणार आहे. गॅस एकदम कमी केलेला, गुळाला पण आपल्याला करपू द्यायचं नाही. आणि हे तीळ गुळ ना नुसते म्हणजे संक्रांतीलाच खावा म्हणून नाही आहे, तुम्ही एरवी पण थंडीत खाल्लेले खूप छान असतंय, कारण शरीराला तिळाने आणि गुळाने उष्णता भेटते, दोन्ही पण उष्ण आहे, तर थंडीमध्ये अवश्य खावा. चक्की करायची किंवा लाडू किंवा आपण बारीक कुटून पण हे 2-4 चमचे तरी सकाळी रोज खाल्ले तर खूप छान आहे थंडीमध्ये. हे पहा, आता चासणी तुम्हाला दाखवते मी कशी आहे. हे टाकलं ना, पाक टाकला ना तर असं गोळी तयार, आणि अशी टाकली ना असा आवाज आला पाहिजे, असं आपण करणार आहे. आता गॅस बंद केला. आता हे सगळे साहित्य आपण टाकून घेऊ. आता आपण हे तीळ टाकून घेऊ आणि शेंगदाणे भाजून छान आणि असे टरफल काढून थोडेसे असे जाडसर कुटलेले ते पण टाकू. आता इथून पुढचं ना आपल्याला फास्ट करायचं आहे. हे हलवलं ना तर गरम गरमच लाडू वळायचे, कारण एकदम कडक होतेत मग तर आपल्याला लाडू वळायला त्रास होतो, तर पटकन करायचे. थोडे पोळत आहे हाताला, पण काय करायचं, पाणी लावून किंवा तूप लावून करून घ्यायचे. हे पहा, आता तुम्ही कसं छोटे किंवा मोठे तुम्हाला जसे वाटतील तसे वळा. हे पहा, हे अशा आकाराचे एकदम मस्त होते. असं एवढ्या माझ्या पद्धतीनं जर अशी चासणी घेतली ना एकदम लाडू छान होते. आणि फक्त काय करायचं आपल्याला, थोडंसं पहिल्यानं तूप किंवा पाणी लावून घ्यायचं. पाणी लावलं तरी काही होत नाही, छान लाडू येते. हे पहा, आता याच्यावर तुम्हाला मोठे करायचे असेल तर मोठे पण करू शकता, पण मी आता असे हे आकाराचे करायले. थोडे गरम लागते हाताला, पण गरम गरम याच्यातच आपल्याला हे लाडू वळून घ्यावं लागते. आता राहिलेले मी ना असेच पूर्ण करून घेते. हे पहा, असे लाडू मी वळून घेतले. थोडे हात होते लाल, हे लाल झाले पण छान येतात मग. आणि थंड झालं ना तर कडक होते, म्हणजे कडक होते म्हणजे लाडूच बनत नाही थंड झाल्यावर. त्याच्यासाठी गरम गरम असे लाडू वळून घ्यायचे पटकन. आता एक तुम्हाला मी फोडून पण दाखवते, म्हणजे कडक पण नाही आणि काहीच नाही, किती छान झाले लाडू. हे पहा, अशा माझ्या ह्या अशा पद्धतीने एकदा लाडू तुम्ही तिळगुळाचे लाडू तयार करा.
अशा प्रकारे तिळगुळाचे लाडू तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.